मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात बुटले कॉलेज येथील रानभाज्या प्रदर्शनी सोहळ्याची एक विशेष बातमी. Digras येथील नामवंत बुटले कॉलेज यामधील गृह अर्थशास्त्र अभ्यास मंडळाच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर कुमारी मंजुषा जगताप यांच्या मार्गदर्शनात गृह अर्थशास्त्र विभागात भव्य रानभाज्या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राध्यापक डॉक्टर कुमारी नीता लापशेटवार यांनी भूषवले, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर मुकुंद ढोरे यांनी विद्यार्थ्यांना रानभाज्याबद्दल मोलाची माहिती दिली. या प्रदर्शनीमध्ये शेवगा, आंबाडी, करटुले, शेपू, भुई, आवळा, ओवा, आळू इत्यादी भाज्यांचा समावेश होता. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थिनी व महाविद्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. रानभाज्या प्रदर्शनीच्या यशस्वी आयोजनाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरविंद लाडोळे यांनी गृह अर्थ विभागाचे अभिनंदन केले. तर चला पाहूयात उत्कृष्टरित्या पार पडलेला हा रानभाज्यांचा प्रदर्शनी सोहळा.
या ठिकाणी हा कार्यक्रम संपला. सर, परत एकदा धन्यवाद. मॅडम, सर, एक मिनिट, मला फोटो घ्यायचा. त्यांची नावं माहिती नव्हती, पण तरी मुली म्हणे, मॅडम, ह्या भाज्या आहे, आम्ही घेऊन येतो. मी म्हटलं ठीक आहे. आता काल पाऊस असल्यामुळे थोडंसं काही मुली, सर, की त्यांनी मला असं सांगितलं की मॅडम, आमच्या इथे भरपूर भाज्या आहेत. एका मुलींनी तर सात आठ भाज्या घेऊन आल्या सर. त्याच्यामध्ये मग तिने मिरची पण आणलेली आहे, टोमॅटो पण आणलेले आहे. तर ठीक आहे, काय हरकत नाही. तर काही मुलींनी आता या ठिकाणी आपल्याला सरांनी आणि मॅडमनी खूप छान माहिती दिलेली आहे आणि वेळात वेळ काढून दोघे जण या ठिकाणी आले आणि असेच प्रत्येक वेळेला मी त्यांना बोलवलं आणि सर आणि मॅडम नेहमीच मला
प्रकारचे मिनरल्स आहेत. मिनरल्स आणि विटॅमिन हे तुम्हाला सगळ्यांना आवश्यक आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स, मिनरल आणि पोषक तत्वे खूप जास्त असल्यामुळे ह्या भाज्या तुम्ही आवर्जून खायला पाहिजे. जास्त असते तर त्यानुसार त्या भाज्या तुम्ही खायला पाहिजे आणि त्या तुमच्या ज्यामध्ये कोंबडे येतो ना, कोंबडे येतात बघा, तुम्ही कुरडूची भाजी, कुरडूची भाजी म्हणतात, ती सुद्धा एक रानभाजी म्हणून खाल्ल्या जाते कुरडू.
हा मगाशी म्हटलं.
आणखीन सरांनी मागे आम्हाला सांगितलं होतं गोक्षूर, काय सर गोक्षूर म्हणून येतात, छोटे छोटे आपल्या ग्राउंडमध्ये असतं ते गोक्षूरची भाजी आहे, ती पण म्हणजे त्याच्यामध्ये पण एक मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत. आणि या ठिकाणी मला जो सन्मान दिला त्याबद्दल मी गृह अर्थशास्त्र विभागाचे आभार मानते आणि थांबते.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. आपण या ठिकाणी सिलेबसमधला भाग असल्यामुळे आणि सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचावी हा उद्देश होता. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर आजचे भाज्यांविषयी जास्तीत जास्त माहिती असणारे असे डॉक्टर ढोरे सर या ठिकाणी मी यांना याच्यासाठी आमंत्रित केलेलं आहे, कारण की यांना ह्या भाज्यांबाबत खूप जास्त माहिती आहे आणि ती विद्यार्थिनींपर्यंत कशी पोहोचावी हा त्यामागचा उद्देश होता. आणि सर, आता बऱ्याच मुलींनी त्या दिवशी मला खूप म्हटलं.
पेरणे. हिंग हिंग मस्त. करटुले.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.